हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आज फक्त आमच्या दिराच्या फोटोपासूनच मी व्हिडिओची स्टार्टिंग केली आहे, कारण आज त्यांचाच दिवस होता, म्हणजे त्यांचा मासिक होता आज. आज दुसरं मासिक होतं. पहिल्या मासिकाला तर मी लातूरला गेले होते, दुसरं होतं आज पण मला जायचं होतं, पण ह्याच्यामुळे नाही जमलं जायला. तर इथे बघा, मी डायरेक्ट दुपारीच मी व्हिडिओचे म्हणजे सुरुवात केली आज मी, का तर जे म्हणजे जेवणं वगैरे सगळे झाले होते आणि मला कामाचा इतका लोड पडला, त्यामुळे माझा अवतार खूप बेकार झाला होता. ब्लाऊज कट करून द्यायचं होतं मला त्यांच्यासोबत, कारण त्यांच्या त्यांच्या वहिनीनं सांगितलं होतं की ब्लाऊज कट करून आणा म्हणून. तर तेच मी इथं कट करते ब्लाऊज. तर बोलत होते, पण आवाज खूप म्हणजे कालवा आला होता आजूबाजूचा, त्यामुळे मी घेतलं नाही आवाज. तर ही आमच्या जाऊबाईची बहीण आहे आणि ही जाऊबाईचा मुलगा आहे, म्हणजेच माझा मुलगा. तर ही बघा मुलगी आहे त्यांची. तर आता हे निघालेत फायनली, कारण माझं माप वगैरे कट करून झाले आणि आता निघालेत फायनली, कारण ह्यांना तीनला बस आहे. आजच्या दिवस मुक्काम केला असता, पण त्यांच्या मुलाची परीक्षा होती उद्याच्याला, त्यामुळे मग ते निघाल्यात आजच. तसं पण त्यांना इथं जास्त नाही राहू वाटत, कारण त्यांना तिकडली सवय असल्यामुळे इथं नको वाटतं जास्त करून. ही दोघी बहिणी आहेत, तर ती पिवळ्या साडीवाली आहे जी आमची जाऊ आहे मधवी, आणि ही त्यांची बहीण आहे. दोघी म्हणजे सेमच दिसतात, आवळ्या जावळ्यातल्या आहेत, त्यामुळे वळ. तर आता ह्यांची निघायची तयारी चालू तयारी झाली आहे म्हणायचं, कारण आता जाऊबाई तर गेल्या पुढे, ह्याच मागं राहिल्या होत्या. तर आता ते पण निघाल्यात.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
चला मग.
कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आता ना संध्याकाळच्या सहा वाजले, सव्वा सहा वाजले संध्याकाळचे. आज थोडासाच व्हिडिओ मी शूट केला, जास्तीचा काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण ना मला कामच होतं, भरपूर काम होतं. आता एकतर दिंडी निघाली, मा दिंडी निघाली पंढरपूरला, त्यामुळे दिंडीतले एवढे ब्लाऊज आहेत ना, मला अक्षरशः संध्याकाळी एक दोन एक दोन झोपायला वाजायला लागलेत. आणि संक्रांतीच्या पिरियडमध्ये पण तसंच झालं. मला मला वाटलं संक्रांत झाल्याच्या नंतर तरी मला थोडासा आराम भेटेल, पण तेव्हा पण मला आराम भेटला नाही. नंतर सव्वीस जानेवारीचे आले आणि सव्वीस जानेवारीचे झाल्याच्या नंतर आता दिंडीतल्या बायकांचे आले आणि मग कस्टमर ये एखाद्याला ना कस्टमर येत नाहीत म्हणून ते वाट बघतात की माझ्याकडे कस्टमर येत नाहीत येत नाहीत म्हणून. माझ्याकडे यायलेत तर मला ते म्हणजे अक्षरशः माझ्या डोक्यावरून पाणी चाललं आहे, एवढं माझं कस्टमर जास्त झालं आहे म्हणायचं. कारण मला संध्याकाळी झोप भेटत नाही. मी झोप जर नाही घेतली ना, मला डोळ्याला इतका त्रास होतो ना, खूप म्हणजे खूप त्रास होतो. पण कस्टमर आलेलं रिटर्न पण पाठवायला नाही वाटतं, म्हणजे नको वाटतं, मला नको वाटतं पाठवायला.
जसं जमल तसं शिवायचा प्रयत्न करते. कस्टमर सहसा तर असं माघारी पाठवतच नाही मी आता, कारण पहिलं खूप पाठवत होते, पण आता नाही पाठवत रिटर्न, कारण कस्टमर जातच नाही माघारी. काही बी जरी म्हणलं ना तरी ते नाही एवढं शिवा एवढं शिवा म्हणतात. मग त्यामुळे मग जाऊ द्या, जसं होईल तसं शिवते मी. आज सुद्धा संध्याकाळी अक्षरशः मला दोन तीन वाजतील झोपायला, काही सांगता येत नाही. त्यामुळे मला व्हिडिओ जास्त शूट करणं होत नाही मला. त्यामुळे माझ्याकडून व्हिडिओची खूप हलगर्जीपणा होत आहे व्हिडिओच्या बाबतीत, खूप म्हणजे खूप हलगर्जीपणा होतो आहे. आणि आज ना एकतर मासिक होतं, हे बघा आज मासिक होतं, त्यामुळे आमच्या जाऊबाई आल्या होत्या. म्हणजे मधवी जाऊबाई आली होती. मी सगळ्यात छोटी आहे आमच्या घरामध्ये. तर ते मधव्या जाऊबाई आल्या होत्या, त्यांचेच मिस्टर आहेत हे, तर त्यांचेच मासिक होते इथं. तर ते आल्या होत्या गेल्या मासिकला, तर आल्या नव्हत्या. हा ह्या मासिकला दोघी बहिणी आल्या होत्या. मग त्यांना काही मी आतापर्यंत तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलं पण नव्हतं, कधी दाखवलं पण नव्हतं, कारण ते सहसा येतच नव्हत्या कधी. आता उगं त्यांच्या मिस्टरची म्हणजे गेल्यामुळं आता त्यांना यावं लागतं सारखं. म्हणजे मासिक वगैरे सगळं इथंच केलं ना, त्यांची मोठमाती पण सगळं इथंच केली, त्यामुळे सगळे कार्यक्रम वगैरे इथंच त्यांचे आहेत. त्यामुळे आता कधीतरी येणं जाणं त्यांचं चाललं आहे. म्हणलं चला थोडंसं शेअर करू, कारण सकाळपासून माझ्या मागं स्वयंपाकाचीच घाई होती. पण वीस ते पंचवीस माणसाचा स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे मग मला व्हिडिओ करायला काही जमलं नाही. व्हिडिओ मोबाईल घेऊन बसले असते तर मला व्हिडिओ करा म्हणजे मोबाईल जर घेऊन बसले असते ना तर माझा स्वयंपाकाचं काम झालं नसतं. त्यामुळे मी आज मोबाईल हातात घेतला नाही कसलाच. फक्त सगळं काम वगैरे झाल्याच्या नंतर, जेवणं झाल्याच्या नंतर दुपारी दोन वाजता त्यांना जायचं होतं. तर त्यांची एक वहिनी आहे, तर ते पण ब्लाऊज शिवतात, पण त्यांचे ब्लाऊज एवढे व्यवस्थित बसत नाही. थोडेफार कुठंतरी काहीतरी जोळ येतो ब्लाऊजमध्ये, हे हा जो म्हणजे गळा आहे तो उतरायला उतरायला चालू होतो, काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम होतो थोडाफार. त्यामुळे त्यांची इच्छा होती की मी मापं काढून द्यावं त्यांना, पण मला त्यांना मापं काढून द्यायला टाईमच भेटला नाही, कारण माझ्या मागं पण दिंडीतले ब्लाऊज भरपूर आलेले आहेत, त्यामुळे मला टाईमच भेटला नाही. त्यामुळे त्यांनी जी एक ब्लाऊज दिलं होतं त्याचंच माप काढून दिलं त्यांना, तेव्हाच थोडासा मी व्हिडिओ केला आहे. तर असं म्हणलं जाऊ द्या आता त्यांना जर ते माप व्यवस्थित बसलं ना तर दुसऱ्या वेळेस मग माप काढून देऊ त्यांना, त्यामुळे मग काय दिलं नाही. तर त्यांना एक माप काढून दिलं मी सगळं काम झाल्याच्या नंतर. आणि मग त्या गेल्या तीनच्या बसनं, त्यांना तीनची बस होती. आणि नंतर मला पण दोन ब्लाऊज होते कस्टमरचे, चार ब्लाऊज आहेत तसे तर, पण दोनच कट केले आणि मग नंतर झोपून गेले मी. तास दीड तास झोपले, कारण झो नाही जर झोपले ना मला डोळ्याचा खूप त्रास होतो, त्यामुळे असा त्रास होत नाही, पण माझे जागरण झालं ना मग मला खूप त्रास होतो डोळ्याचा. त्यामुळे मग मी झोपले दोन ब्लाऊज कट करून. आता उठल्यावरच्या नंतर एक ब्लाऊज शिवलं, समून चहा वगैरे केला, म्हणलं चला आता आता तुमच्यासोबत व्हिडिओ तर शेअर करावाच लागेल, कारण दोन दिवस झाला आता महागटलेच व्हिडिओ टाकलेत, दोन दिवसात काही शूटच केला नाही. म्हणलं चला आज मासिक असल्यामुळे ना त्या दोघी बहिणी आल्या होत्या, तर त्यांनी फक्त जातानाच तेवढं दाखवलं, आलेले वगैरे मी काही दाखवलं नाही, कारण मला टाईमच नव्हता व्हिडिओ करायला त्यामुळे.
आणि आमची आई देवाला गेली होती चारधामला, हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण मी जेव्हा आईला घालवायला गेले होते तेव्हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. आता यायच्या टायमाला पण मला जायचं होतं, पण आमचं मासिक होतं त्यामुळे मला जायला जमलं नाही, कारण मी जर गेले असते तर मला आज रिटर्न यायला जमलं नसतं. आमच्यात गाड्याची वगैरे काही सोय नाही, त्यामुळे मी गेले नाही. पण शिवानी गेली होती त्यामुळे तिनं थोडासा तिथला व्हिडिओ घेतलेला आहे, मेन मेन पॉईंट, कारण तिला पण जास्त व्हिडिओ करायला जमलं नाही, कारण तिच्याकडे मोबाईल नाही, मामाच्या मोबाईलवरून केलं होतं. पण सारखं ते मामाच्या फोनवर फोन यायचे, सारखं फोन यायचे, त्यामुळे तेवढा व्हिडिओ काही करायला जमलंच नाही. शॉर्ट व्हिडिओ एक छान झाला होता, तर तो शॉर्ट व्हिडिओ मी टाकला आहे. आणि आडवा व्हिडिओ थोडाफार केला आहे, तर तेवढा तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी, की आईचं स्वागत कसं केलं, काय केलं. थोडासाच आहे, जास्त काही नाही आहे व्हिडिओ. आणि आईने शॉपिंग एवढी शॉपिंग केली आहे ना, बाप रे बाप, खूप म्हणजे खूप शॉपिंग केलेली आहे आमच्यासाठी. तर ते आता मी आल्याच्या नंतर सविस्तर दाखवेल. शिवानी आता दोन दिवसांनी येणारच आहे, आल्याच्या नंतर मी सविस्तर दाखवेल. तिथं काही जास्त व्हिडिओ केला नाही, थोडंफारच आलेलं आहे. तर तेवढंच थोडं थोडं जेवढं व्हिडिओ त्या घ्यायचा प्रयत्न केला तेवढा शिवानीने घेऊन मला पाठवलं आहे, तर तेच मला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि आमच्याही देवाला जाताना माझ्यासोबत एक अनुभव खूप छान घडला होता, तर तोच अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. पण तो अनुभव मी आता काही सांगणार नाही आहे, कारण त्याचा सेपरेट मला व्हिडिओ करावा लागेल, कारण खूप मोठं बोलणं आहे माझं. अनुभव छोटाच आहे पण माझं बोलणं खूप जास्तीचं आहे, त्यामुळे तो सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे. तर आता थोडासाच व्हिडिओ आहे, तर म्हणलं चला तेवढा तरी व्हिडिओ शेअर करू तुमच्यासोबत. आजचा थोडासा म्हणजे आजचा मासिकचा तर मी काही घेतलं नाही, फक्त आमची जाऊबाई जाताना तेवढे घेतलेला, आणि आमची आई आलेल्याचा व्हिडिओ फक्त थोडा थोडा आहे, की आल्याच्यानंतर त्यांनी स्वागत कसं केलं, काय केलं, हे तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. त्यामुळे मग मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवण्यासारखं असं काही नाही आहे, पण थोडंसं आहे, पाठवलं आहे तिने, त्यामुळे म्हणलं की चला थोडंसं शेअर करू तुमच्यासोबत. तुम्हाला तुमच्यासोबत बोलत बसले होते, मला त्या अगोदर सांगावं लागेल की असा असा व्हिडिओ आहे. मी डायरेक्ट जर तो व्हिडिओ टाकला तर तुम्हाला वाटेल की नेमका कुठला व्हिडिओ टाकला आहे, काय टाकलं आहे असं वाटेल, त्यामुळे तर चला मग मी थोडासा व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असो, चला मग आता आपला व्हिडिओला कंटिन्यू राहा. कसं स्वागत केले, काय केले ते बघा. मी गेले असते तर अजून जास्त व्हिडिओ घेता आला असता, मला अजून छान व्हिडिओ झाला असता, मला जसा पाहिजे तसा व्हिडिओ करता आला असता, आणि जे पण म्हणजे इच्छा होती ती पण माझी पूर्ण झाली असती. म्हणजे नेमकं स्वागत कसं करायला पाहिजे होतं, काय करायला पाहिजे होतं, हे मला सगळं करता आलं असतं, पण तसं काहीच झालं नाही. असं मला जाऊ दे आता, त्यांनी पण चांगलंच केलं, असं काही हे के छान केलं त्यांनी पण, त्यांना जसं जमलं तसं केलं त्यांनी पण स्वागत त्यांच्या हिशोबानंच चांगलं केलं. पण असो चला आता मी गेल्याच्यानंतर बी असा काय बदल करणार होते करून करून थोडाफार काहीतरी थोडाफार चेंज केला असता, पण जाऊ द्या, जे आहे ते आहे आता. तर चला मग आमचा व्हिडिओ बघा तुम्ही नक्की, कसा वाटतोय तर सांगा. तर चला मग तुमच्यासोबत शेअर करेन थोडासा.
तर इथे बघा घरची तयारी, रांगोळी वगैरे काढली, फुलाची साज वगैरे टाकायची आहे. पण ते त्यांच्या घरामध्ये मेकअप वगैरे चालू आहे सगळ्यांचं. शिवानीने जेवढा जमला तेवढा व्हिडिओ. रागिना आणि बाळू दोघंजण आले होते, आई येणार आहे त्यासाठी. कारण जेव्हा आई चालली होती तर तेव्हा रागिनी नव्हती, मी गेले होते तेव्हा, तर त्यामुळे तिनं ह्यावेळेस, कारण ह्यावेळेस मी गे मला मासिक असल्यामुळे मला जायला जमत नव्हतं, त्यामुळे ती आली होती. आणि तिच्याबरोबर बाळू पण आला होता. कारण बाळू जातानाच म्हणला होता की आई जेव्हा येणार आहे तर तेव्हा मी येणार आहे म्हणून, कारण बाळू आता पुण्याला गेला राहिला त्यामुळे. तर इथे बघा ह्यांचं डेकोरेशन वगैरे सगळं झालं आहे, कारण आई आल्याच्या नंतर पुन्हा जमत नव्हतं, त्यामुळे आधीच ह्यांनी सगळं डेकोरेशन वगैरे करून आईला घ्यायला गेले होते आणायला. तर जास्तीची काही फुलं भेटली नाहीत वाटतं, जेवढे भेटले तेवढ्याचंच ॲडजस्ट केले. ताट वगैरे इथं औक्षणाचं तयारी करून ठेवले आणि नंतर आली आईला घ्यायला. तर जिथून गेले होते ना ते तिथंच आली होती गाडी यांची, म्हणजे शुद्धेश्वर मंदिर आहे लातूरमध्ये खूप मोठं, त्या मंदिरापाशीच गाडी जाताना पण गेली होती, येताना पण तिथंच आली होती. तर इथं सगळे आले होते न्यायला, म्हणजे भाऊ भाऊजे आई आई म्हणजे बाळू रागिना सगळे आले होते आईला घ्यायला. तर इथे मंदिरात चाललेत फायनली सगळेजण, कारण इथं बऱ्याच मुलींनी आईला आणायला गेल्याच्या नंतर आहेर आणले होते सगळ्यांनीच, पण रागिणीला एवढं काय माहीत नव्हतं, त्यामुळे तिने काय आणली नाही. आणि आम्ही पण रागिणीला काय सांगितलं नाही की अशा साड्या आणाव्या लागतात म्हणून. मला आणि वहिनीला माहिती होतं, पण रागिणीला एवढं काय माहिती नव्हतं, त्यामुळे तिनं फक्त आईलाच एकटीला आणली होती. इथं आल्याच्या नंतर तिला कळालं की सगळ्याच बायकांना साड्या आणायला पाहिजे होतं, पण तिच्या एवढं डोक्यात नाही आलं, त्यामुळे मग तिनं आईला जी आणली होती तर ती साडी काही आईला पण नेसवली नाही, कारण सगळ्यामध्ये आईला एकट्याला नेसवणं नेसवता ये येणं नेसवता येत नव्हती. त्यामुळे तिनं घरी आल्याच्या नंतर आहेर दिला आणि तिथं दुसऱ्या ज्या पोरींनी सगळ्या आणल्या होत्या तर त्याच तिथं सगळ्या आणि आईला साड्या नेसवल्या. दोघी तिघींनी आणल्या होत्या तिथं, त्यामुळे. तर आता इथं बघा फायनली आई घरी आले. घरी आल्याच्या नंतर औक्षण वगैरे सगळं झालं, गुलाबाचं फूल वगैरे देऊन गळ्यात हार वगैरे घालून मंदिरात पण स्वागत केलं होतं आणि घरी आल्याच्या नंतर पण स्वागत केलं. कारण एवढे देवं करून येणं म्हणजे येणं की नशिबानालाच असतं, प्रत्येकाला नाही घडत देवदेव करणं एवढं. तर त्यांच्या पायानं जणू की स्वर्गच आपल्या घरी उतरतो. तर जेवढे पण देव केले तर तेवढं पुण्य सगळं म्हणजे त्यांना तर जातच जातं, पण त्याच्या पायाने आपल्याला पण येतं. त्यामुळे आल्याच्या नंतर जेवढं त्यांचं स्वागत करता येईल ना तर तेवढं आपण करायला पाहिजे. तर इथे बघा आईने बरीच शॉपिंग केली होती, तुम्हाला मगाशी म्हणलं होतं मी. तर शिवानीला किती आनंद झाला शॉपिंग बघून, तिला काय करून काही नाही असं झालं आहे. आले आले आपलं आपलं सामान सगळं काढून घेतलं तिने कोणाचं.
हम्म.
नाही नाही काजू बिजू काय नाही.
कितीला भेटली ग? ही कितीला भेटली?
यात काय आहे ग?
ही ही गौरीला लक्ष्मीला आणलेली. कितीला भेटली म्हणलं तर हा त्यांच्या काय लक्षात सामान त्याचं उठायला.
किती छान आहे तो.
तर इथे बघा सगळ्यांची शॉपिंग बघायला चालू आहे, काय आणले काय नाही. पण त्याच्यामधून सगळ्याच अगोदर शिवानीनं आपलं आपलं जी बी काही शॉपिंग आहे सगळी बाजूला काढून घेतले. साडी म्हणा, डेकोरेशनचं काही थोडंफार सामान आणले लक्ष्म्यासाठी, तर ते अजून बरंच काही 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 आणलं आहे. तर तुम्हाला जेव्हा शिवानी मांडवेल येईल तर तेव्हा नक्की दाखवेल. पर्स वगैरे खूप बाजार केला होता आईने, पण शिवानीने आपला आपला पूर्ण बाजार सगळा सेपरेट बाजूला काढून घेतला आणि नंतर मग तुमचं तुमचं काय करायचं ते करा म्हणली. तर चला आता एवढा छोटासा व्हिडिओ होता तर एवढा एवढाच म्हणलं तुमच्यासोबत शेअर करू त्यासाठी. तर इथे यांची अजून पण शॉप तर यांची सगळ्यांची शॉपिंग बघायला चालू आहे. तर मी आता व्हिडिओचा एंड इथे इथेच मी व्हिडिओ थांबवते. चला बाय, श्री स्वामी समर्थ.